नमस्कार जयभीम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Pralunshi's cooking and vlogging या चॅनलमध्ये. तर आज मी मालवणी चिकन बनवलं होतं आणि खरंच सांगते खूप टेस्टी बनलं होतं. तर हे चिकन मी कसं बनवलं, चला याची रेसिपी आपण बघूया.
आहे. याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं, लसूण आणि हे मी कोथिंबीरीचं पेस्ट बनवून घेतली, ती घालायची आहे अर्धा चमचा. बाकीची आपण नंतर वापरणार आहोत. हळद, थोडंसं लाल तिखट आणि मीठ हे सुद्धा घालायचं. तसेच घालायचं आहे अर्धा चमचा मालवणी मसाला आणि अर्धी वाटी दही. दही चांगलं फेटून घ्यायचं आणि नंतरच वापरायचं आहे. कोणतं रबरासारखे याचे पीस लागत नाही. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला अर्धा ते 1 तास साठी याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. वाटणासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा आणि छोट्या आकाराचं जे नारळ असतं त्यातला मी अर्ध हे नारळ घेतलेलं आहे आणि घेतल्या 2 मिरच्या. मिरच्यांनी अगदी छान टेस्ट येते वाटणाला आणि चिकनचा रस्सा सुद्धा खूप टेस्टी लागतो. तर आपल्याला हे आता भाजून घ्यायचं आहे. थोडासा असा लालसर झाला की याच्यामध्ये मिरच्या आणि हे खोबरं घालून घ्यायचं. याला थोडं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊ. थंड झालं की याची बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला.
चिकन मॅरिनेट झालं चांगलं. आता आपल्याला चिकनला फोडणी देऊन घ्यायची. त्यासाठी मी एक मोठा कांदा घेतला, कढीपत्ता घेतला आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. ह्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि याला चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. कांदा चांगला झाला की त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आणि ते सुद्धा याच्यामध्ये तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि हे चिकन शिजवताना आपल्याला पाणी वापरायचं नाही, कारण चिकनला आणि आपण दही घातलेलं असल्यामुळे त्याला मस्त पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच हे चिकन शिजतं. आता मी झाकण ठेवलंय आणि याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं झाकणावरती.
तुम्ही पण या पद्धतीने हे चिकन करून बघा, खूप टेस्टी बनलं होतं. तर चिकन चांगलं शिजलंय आणि हे 70% मी शिजवून घेतलं चिकन. त्याच्यामध्ये हे वरचं गरम पाणी घालून घेते मी. आता या चिकनला आपल्याला परत फोडणी देऊन घ्यायची. त्यासाठी मी काय केलं, ही अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे, काही सुके मसाले घेतले, आपल्या आवडीनुसार हे मसाले घ्यायचे. मी इथे कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर, घरगुती लाल तिखट घेतलं, चिकन मसाला घेतला, गरम मसाला थोडासा आणि मालवणी मसाला घेतलेला आहे. आणि कांदा आणि खोबऱ्याचं वाटण हे आपल्याला लागणार आहे. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हिरवं वाटण हे आपल्याला घालून घ्यायचं, अद्रक लसूणची पेस्ट, याचा मस्त कच्चा वास निघून जाऊ द्यायचा. त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आपले सुके मसाले, ते पण मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला कांदा, खोबरं आणि आपण ज्या 2 मिरच्या घेतल्या होत्या, कलर बघा किती मस्त आलेला आहे. आणि हे 70% पर्यंत शिजवलेलं चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता चिकन आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं याच्यामध्ये. आपल्याला जर पातळ रस्सा पाहिजे असेल त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. असं हे मस्त मालवणी चिकन इथे तयार झालं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला सांगा आणि तुम्ही पण करून बघा या पद्धतीने. मस्त मालवणी चिकन हे तयार झालं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.